नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत संविधान सभेची निर्मिती व तिचे कार्य याविषयी माहिती घेणार आहोत. भारतासाठी संविधान सभेची मागणी, डिमांड फॉर कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली. स्वातंत्र्यपूर्व काळातच भारतासाठी संविधान सभेची मागणी करण्यात आली. एकोणीसशे बावीसमध्ये महात्मा गांधींनी सर्वप्रथम संविधान सभा असा शब्द उल्लेख न करता अशा सभेची मागणी केली. एकोणीसशे चौतीसमध्ये भारतासाठी संविधान सभेची कल्पना सर्वप्रथम मांडण्याचे श्रेय साम्यवादी चळवळीचे अग्रणी मानवेंद्र रॉय यांना दिले जाते. डिसेंबर एकोणीसशे चौतीस मध्ये पाटणा येथे झालेल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये पहिल्यांदाच भारताची घटना तयार करण्यासाठी संविधान सभेची औपचारिक मागणी करण्यात आली. एकोणीसशे अडतीसमध्ये जवाहरलाल नेहरूंनी काँग्रेसच्या वतीने मागणी केली की स्वतंत्र भारताची घटना प्रौढ मतदानाद्वारे निवडण्यात आलेल्या संविधान सभेद्वारे कोणत्याही बाह्य प्रभावाविना करण्यात यावी अशी मागणी केली. एकोणीसशे चाळीसच्या लॉर्ड लिनलिथगो यांच्या ऑगस्ट ऑफरद्वारे ब्रिटिश सरकारने पहिल्यांदाच भारताची घटना मुख्यतः भारतीयांनी तयार करावी हे तत्त्व मान्य केले. एकोणीसशे बेचाळीसच्या सर स्टॅफर्ड क्रिप्स यांच्या तरतुदीमध्ये भारताची घटना पूर्णतः भारतीयांनी तयार करावी हे तत्त्व मान्य करण्यात आले. शेवटी मे एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये जाहीर करण्यात आलेल्या कॅबिनेट मिशन प्लॅन त्रिमंत्री योजनेमध्ये संविधान सभेच्या निर्मितीची तरतूद करण्यात आली. संविधान सभेची निर्मिती व रचना, Formation and structure of the Constituent Assembly. Cabinet Mission Plan मधील तरतुदींमध्ये संविधान सभेची रचना पुढीलप्रमाणे निश्चित करण्यात आली. संविधान सभेत एकूण तीनशे एकोणनव्वद सदस्य असतील, त्यापैकी दोनशे ब्याण्णव सदस्य ब्रिटिश प्रांताकडून निवडून दिले जातील. चार सदस्य चीफ कमिशनरच्या प्रांतांकडून म्हणजेच दिल्ली, अजमेर, मारवाड, कुर्ग व बलुचिस्तान यांमधून निवडून दिले जातील, तर त्र्याण्णव सदस्य भारतीय संस्थानिकांचे प्रतिनिधी असतील. संविधान सभेच्या सदस्यांची निवड प्रत्यक्षपणे प्रौढ मतदानाच्या आधारे करणे ही वेळखाऊ प्रक्रिया असल्याने सदस्यांच्या निवडणुका अप्रत्यक्षपणे एकल संक्रमणीय मतदानाद्वारे प्रमाणशीर प्रतिनिधित्वाच्या पद्धतीने केल्या जातील. हे सदस्य एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार नुकत्याच स्थापन झालेल्या प्रांतिक कायदेमंडळाच्या सदस्यांकडून निवडून दिले जातील. साधारणतः दहा लाख लोकसंख्येमागे एक सदस्य असे प्रमाण राखण्यात येईल. सर्व समुदायांना प्रतिनिधित्व मिळावे यासाठी जागांचे विभाजन तीन प्रमुख गटांमध्ये केले जाईल. यामध्ये शीख, मुस्लिम व साधारण असे तीन गट केले. निवडणुका. ब्रिटिश प्रांतांना देण्यात आलेल्या दोनशे शहाण्णव जागांसाठी निवडणुका जुलै ऑगस्ट एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये घेण्यात आल्या. काँग्रेसने त्यापैकी दोनशे बारा जागा, केवळ नऊ वगळता सर्वसाधारण सगळ्या जागा काँग्रेसला मिळाल्या.
मुस्लिम लीगने त्र्याहत्तर जागा, केवळ पाच जागा वगळता सर्व मुस्लिम जागा मिळाल्या. उर्वरित पंधरा जागांमध्ये प्रत्येकी एक जागा Unionist Party, Unionist Muslim, Unionist Schedule Caste, Krishak Krishak Praja Party, Schedule Caste Federation, Sikh आणि कम्युनिस्ट या पक्षांना मिळाल्या, तर आठ जागा अपक्षांना मिळाल्या. संस्थानिकांच्या त्र्याण्णव जागा मात्र भरल्या जाऊ शकल्या नाही, कारण संस्थानिकांनी संविधान सभेत भाग न घेण्याचा निर्णय घेतला. संविधान सभेमध्ये एकूण पंधरा महिला सदस्य होत्या. त्यामध्ये एक अम्मू स्वामीनाथन, दोन दक्षिणी वेलायुधन, तीन बेगम एजाज रसूल, चार दुर्गाबाई देशमुख, पाच हंसा जीवराज मेहता, सहा कमला चौधरी, सात लीला रॉय, आठ मालती चौधरी, नऊ पूर्णिमा बॅनर्जी, दहा राजकुमारी अमृता कौर, अकरा रेणुका रे, बारा सरोजिनी नायडू, तेरा सुचेता कृपलानी, चौदा विजयालक्ष्मी पंडित, पंधरा एनी मॅस्करीन. बत्तीस वर्षीय दक्षिणानी वेलायुधन संविधान सभेच्या सर्वात तरुण सदस्य होत्या. संविधान सभेतील त्या एकमेव दलित महिला होत्या. बेगम कुदसिया एजाज रसूल या भारताच्या संविधान सभेतील एकमेव मुस्लिम महिला होत्या. संविधान सभेचे कामकाज, Working of the Constituent Assembly. नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी घटना समितीचे पहिले अधिवेशन दिल्ली येथे संविधान सभागृहात म्हणजे सध्याचा सेंट्रल हॉल येथे सुरू झाले. ते तेवीस डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसपर्यंत चालले. पहिल्या अधिवेशनाच्या अध्यक्षस्थानी पहिले दोन दिवस डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा होते. नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी संविधान सभेची पहिली बैठक भरली. मुस्लिम लीगने स्वतंत्र पाकिस्तानची मागणी केल्याने लीगचे सदस्य बैठकीला हजर राहू शकले नाही. त्यामुळे केवळ दोनशे अकरा सदस्य बैठकीला हजर होते. फ्रान्सच्या पद्धतीचे अनुसरण करून ज्येष्ठतम सदस्य असलेल्या डॉक्टर सच्चिदानंद सिन्हांची संविधान सभेचे तात्पुरते अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस नंतर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे घटना समितीचे अध्यक्ष झाले आणि हरेंद्र कुमार मुखर्जी हे उपाध्यक्ष झाले. हरेंद्र कुमार मुखर्जी हे बंगालचे ख्रिश्चन आणि कलकत्ता विद्यापीठाचे माजी कुलगुरू होते. मुखर्जी संविधान सभेच्या अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष म्हणून भारत प्रजा आणि भारत प्रजासत्ताक झाल्यानंतर पश्चिम बंगालचे राज्यपाल म्हणून नियुक्त झाले. कायदेतज्ञ बी एन राव यांची संविधान सभेचे घटनात्मक सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली.
राव यांनी राज्यघटनेचा मूळ मसुदा तयार केला आणि नंतर भारत स्वतंत्र झाल्यावर त्यांची हेगमधील आंतरराष्ट्रीय न्यायाच्या स्थायी न्यायालयात न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली. तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी जवाहरलाल नेहरू यांनी संविधान सभेत उद्देश पत्रिका ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन मांडली. तिच्यामध्ये घटनात्मक संरचनेची मूलतत्वे व तत्त्वज्ञान देण्यात आले होते. बावीस डिसेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी संविधान सभेने तिचा स्वीकार केला. ही उद्देश पत्रिका घटना निर्मितीच्या पुढील सर्व टप्प्यांवर मार्गदर्शक ठरली. भारतीय राज्यघटनेची प्रास्ताविका सरनामा म्हणजे प्रिएम्बल उद्देश पत्रिकेवरूनच तयार करण्यात आलेला आहे. उद्दिष्टांचा ठराव पंडित नेहरू यांनी तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी घटना समितीपुढे मांडला. बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी हा ठराव घटना समितीने एकमताने मंजूर केला. या ठरावाने घटना समितीला दिशा देण्याचे आणि तिचे तत्त्वज्ञान स्पष्ट करण्याचे कार्य केले. त्यातील काही तरतुदी पुढीलप्रमाणे आहेत. भारत हे एक सार्वभौम प्रजासत्ताक गणराज्य असेल. सत्तेचे उगमस्थान भारतीय जनता आहे. सर्व लोकांना न्याय, स्वातंत्र्य, समता इत्यादीची हमी व संरक्षण दिले जाईल. अल्पसंख्याक, मागास, आदिवासी, वंचित व मागासवर्ग यांच्यासाठी संरक्षक तरतुदी असतील. राष्ट्रीय एकात्मता जोपासली जाईल. भारत स्वतंत्र झाल्यानंतर संविधान सभेच्या रचनेत बदल करण्यात आला. Change in the composition of Constituent Assembly. तीन जून एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी जाहीर करण्यात आलेल्या माउंटबॅटन योजनेच्या आधारावर पाच जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी ब्रिटिश पार्लमेंटने संमत केलेल्या भारतीय स्वातंत्र्याचा कायदा एकोणीसशे सत्तेचाळीसला अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी ब्रिटिश राजसत्तेची मान्यता मिळाली. या कायद्याने भारत व पाकिस्तान ही दोन राष्ट्रे निर्माण करण्यात येऊन त्यांना आपली घटना निर्माण करण्याचे अमर्याद अधिकार देण्यात आले. फाळणीच्या परिणामी माउंटबॅटन योजनेअंतर्गत तीन जून एकोणीसशे सत्तेचाळीस पुनर्रचनेनंतर भारतीय संविधान सभेची संख्या दोनशे नव्याण्णव इतकी होती. मुस्लिम लीगच्या त्र्याहत्तर सदस्यांपैकी अठ्ठावीस सदस्यांनी भारतीय असेंब्लीत सामील होण्याचा निर्णय घेतला. तत्पूर्वी अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी सहा संस्थानिकांच्या प्रतिनिधींनी, त्यामध्ये बडोदा, बिकानेर, जयपूर, पटियाला, रेवा आणि उदयपूर संविधान सभेत प्रवेश केला होता. माउंटबॅटन योजना जाहीर झाल्यानंतर उर्वरित संस्थानिकांच्या प्रतिनिधींनी तसेच भारतातील मुस्लिम लीगच्या प्रतिनिधींनी सुद्धा आपल्या जागा ग्रहण केल्या.
भारतीय स्वातंत्र्याचा कायदा एकोणीसशे सत्तेचाळीस अन्वये संविधान सभेच्या बाबतीत पुढील तीन बदल करण्यात आले. पहिला, संविधान सभेला पूर्व सार्वभौम बनवण्यात आले, त्यामुळे तिला आपल्या मर्जीने कोणत्याही प्रकारची घटना तयार करण्याचा अधिकार प्राप्त झाला. तसेच ब्रिटिश पार्लमेंटने केलेल्या कोणत्याही भारतविषयक कायद्यात बदल करण्याचा किंवा तो रद्द करण्याचा अधिकारही प्राप्त झाला. दुसरं, संविधान सभेला कायदेमंडळाचा दर्जा प्राप्त झाला. म्हणजेच संविधान सभेला दोन कार्य देण्यात आली. एक म्हणजे स्वतंत्र भारतासाठी घटना निर्मिती आणि दुसरे म्हणजे देशासाठी कायदे करणे. ही दोन्ही वेगवेगळे दिवशी पार पाडली जात असे. संविधान सभेची बैठक जेव्हा घटना निर्मितीच्या कामासाठी होत असे तेव्हा डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे अध्यक्ष म्हणून कार्य करीत असत. कायदे करण्याच्या कार्यामुळे संविधान सभा हीच स्वतंत्र भारताची पहिले कायदेमंडळ प्रोव्हिजनल लेजिस्लेचर ठरली. कायदेमंडळ म्हणून कार्य करत असताना जी व्ही मावळणकर तिचे अध्यक्ष म्हणून कार्य करीत असत. सतरा नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी त्यांची अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली होती. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ते मार्च एकोणीसशे बावन्नपर्यंत संविधान सभेने केवळ तात्पुरती संसद म्हणून कार्य केले. पाकिस्तानात गेलेल्या क्षेत्रातील मुस्लिम लीगचे सदस्य संविधान सभेतून बाहेर पडल्याने भारताच्या संविधान सभेची सदस्य संख्या दोनशे नव्याण्णव इतकी झाली. त्यापैकी दोनशे एकोणतीस हे पूर्वीच्या ब्रिटिश प्रांताचे प्रतिनिधी होते, तर सत्तर संस्थानिकांचे प्रतिनिधी होते. प्रांतांपैकी सर्वाधिक प्रतिनिधी संयुक्त प्रांताचे पंचावन्न होते. संविधान सभेच्या समित्या, Committees of the Constituent Assembly. राज्यघटना कामकाज समित्या. घटना समितीचे एकूण बावीस समित्या स्थापन केल्या होत्या. त्यातील बारा समित्या या विशेष कामासाठी होत्या, तर दहा समित्या या कार्यपद्धतीशी निगडीत होत्या. संविधान सभेने घटना निर्मितीच्या वेगवेगळी कामे पूर्ण करण्यासाठी विविध समित्यांची निर्मिती केली. त्यापैकी आठ प्रमुख समित्या होत्या आणि इतर अनेक समित्या होत्या. या आठ प्रमुख समित्या व त्यांचे अध्यक्ष पुढीलप्रमाणे. पहिली समिती आहे मसुदा समिती, तिचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दुसरी संघराज्य अधिकार समिती, तिचे अध्यक्ष जवाहरलाल नेहरू. तिसरी संघराज्य घटना समिती, हिचे अध्यक्ष जवाहरलाल नेहरू. चौथी प्रांतिक घटना समिती, हिचे अध्यक्ष वल्लभभाई पटेल. पाच मूलभूत हक्क व अल्पसंख्याक विषयक सल्लागार समिती, हिचे अध्यक्ष वल्लभभाई पटेल. या समितीच्या दोन उपसमित्या होत्या. पहिली होती मूलभूत हक्क उपसमिती, याचे अध्यक्ष होते जे पी कृपलानी आणि दुसरी उपसमिती होती अल्पसंख्याक उपसमिती, हिचे अध्यक्ष होते एच सी मुखर्जी. सहावी कार्यपद्धती नियम समिती याचे अध्यक्ष होते राजेंद्र प्रसाद. सातवी समिती राज्यांशी चर्चेसाठी समिती याचे अध्यक्ष होते जवाहरलाल नेहरू. आठवी सुकाणू समिती याचे अध्यक्ष होते डॉक्टर के एम मुन्शी. मसुदा समिती draftin commity सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेल्या या समितीकडे घटनेचा मसुदा तयार करण्याची जबाबदारी देण्यात आली. या समितीमध्ये एकूण सात सदस्य होते. त्यामध्ये पहिले सदस्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अध्यक्ष होते. दुसरे एन गोपालस्वामी अय्यंगार, तिसरे अल्लादी कृष्णास्वामी अय्यर, चौथे सईद अहमद सादुल्लाह, पाचवे सदस्य होते डॉक्टर के एम मुन्शी, सहावे सदस्य एन माधवराव. बी एल मित्तर यांनी अनारोग्याच्या कारणामुळे राजीनामा दिल्याने एन माधवराव यांची नियुक्ती करण्यात आली. सातवे सदस्य होते टी टी कृष्णमाचारी. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये डी पी खेतान यांच्या मृत्यूनंतर कृष्णमाचारी यांची नियुक्ती करण्यात आली. मसुदा समितीने विविध समित्यांच्या तरतुदीचा विचार करून भारताच्या घटनेचा पहिला मसुदा तयार केला व तो फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये प्रकाशित केला. भारतीय जनतेला मसुदा सुधारणा सुचवण्यासाठी आठ महिन्यांचा कालावधी देण्यात आला. जनतेची वक्तव्ये, टीका व सूचना ध्यानात घेऊन ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये दुसरा मसुदा तयार करण्यात आला. तो संविधान सभेच्या अध्यक्षांना चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी सादर करण्यात आला. राज्यघटनेच्या अंतिम मसुद्याची एकूण तीन वाचने झाली. प्रथम वाचन चार नोव्हेंबर ते नऊ नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस या दरम्यान झाले. दुसरे वाचन पंधरा ऑक्टोबर ते सतरा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास या तारखांना झाले. तिसरे वाचन चौदा नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या दरम्यान झाले. घटनेची स्वीकृती, Enactment of the constitution. Doctor आंबेडकरांनी चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी घटनेचा अंतिम मसुदा संविधान सभेत मांडला. मसुद्याचे तीनदा वाचन व चर्चा झाल्यानंतर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी घटना स्वीकृत करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेच्या संमतीचा ठराव मांडला. तो ठराव मंजूर झाल्याचे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी घोषित करण्यात आले. त्या दिवशी घटना समिती समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची त्यावर स्वाक्षरी झाली.
त्या दिवशी उपस्थित असलेल्या दोनशे चौऱ्याऐंशी सदस्यांनी घटनेवर सह्या केला. या तारखेचा उल्लेख घटनेच्या प्रस्ताविकेमध्ये असून या दिवशी भारतीय जनतेने संविधान सभेच्या माध्यमातून घटना अंगीकृत व अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण केली. घटना समितीच्या एकूण अकरा बैठका झाल्या. चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी घटना समितीची शेवटची बैठक झाली. सर्व सदस्यांनी त्यावेळी भारताच्या राज्यघटनेवर स्वाक्षऱ्या केल्या. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकृत करण्यात आलेल्या मूळ घटनेत प्रस्ताविका, बावीस भाग, तीनशे पंच्याण्णव कलमे व आठ अनुसूचींचा समावेश होता. घटनेचा अंमल, एन्फोर्समेंट ऑफ the constitution. घटनेचा अंमल सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून सुरू झाला. हा दिवस निवडण्याचे कारण म्हणजे डिसेंबर एकोणीसशे एकोणतीसच्या काँग्रेसच्या लाहोर अधिवेशनातील पूर्ण स्वराज्य ठरावानुसार सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस हा दिवस भारताचा प्रथम स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करण्यात आला होता. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास हा दिवस घटनेचा प्रारंभाचा दिन म्हणून ओळखण्यात येतो व गणराज्य दिन म्हणून साजरा केला जातो. मात्र घटनेच्या कलम तीनशे चौऱ्याण्णवनुसार घटनेतील काही तरतुदींचा अंमल सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजीच सुरू झाला. उदाहरणार्थ कलम पाच, सहा, सात, आठ, नऊ, साठ, तीनशे चोवीस, तीनशे सहासष्ट, तीनशे सदुसष्ट, तीनशे एकोणऐंशी, तीनशे ऐंशी, तीनशे अठ्ठ्याऐंशी, कलम तीनशे एक्क्याण्णव, कलम तीनशे ब्याण्णव आणि कलम तीनशे त्र्याण्णव या कलमांमधील नागरिकत्व, निवडणुका, तात्पुरती संसद, तात्पुरत्या तरतुदी आणि लघु शीर्षक याबद्दलच्या तरतुदी अशा रीतीने चौसष्ट लाख रुपये खर्च करून दोन वर्षे अकरा महिने आणि अठरा दिवसांच्या कालावधीत घटना तयार करण्यात आली. या कालावधीत संविधान सभेच्या अकरा सत्रे झाली. त्या दरम्यान संविधान सभे सभेने एकशे सहासष्ट दिवस काम केले, तर मसुदा समितीने एकशे चौदा दिवस मसुद्यावर काम केले. संविधान सभेने पुढील इतर अनेक कामे केली. त्यामध्ये पहिले म्हणजे मे एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये संविधान सभेने भारताच्या राष्ट्रकुलाच्या सदस्य.